मोकपडे.
सुटला गाडी क्रमांक 19 सुटला या मैदानातला. एक बाद झाला आणि आर्याला तिघात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे 3 नंबर तासावरती गाडी बळते मोठेवाडीकरांची. पर्याल 4 नंबरवरती गाडी बळते माऊलीची आणि पर्याल गाडी बळते लक्षाची गाडी. अतिशय सुंदर आणि माऊलीचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 19 निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कैलासवासी नगरसेवक अशोक वाघमोडे, देवा ड्रायव्हर माळशिरस यांचा लकी डॉन आणि काळेसर मालेगाव चैतन्य बुधनार यांचा माऊली. या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हर नेवरीकरांचं हार्दिक अभिनंदन.
घ्या 20 लावून घ्या. 20 मध्ये एकला संत सद्गुरू बाळमामा प्रसन्न भैया साहेब रुपनर फडतरी. 2 वरती कुमारी जान्हवी दीपक कोळेकर, कोळेकर बोरवेल सातेवाडी, महाकाल ग्रुप वडूज सातेवाडी वादळ आणि भैरव. 3 वरती रॉयल ग्राफिक्स सुमित शेठ.